पुण्याच्या लोकमान्य हॉस्पिटलतर्फे तसेच आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकारातून गुडघे आणि सांधेदुखीच्या रुग्णांसाठी सुपर स्पेशालिटी अस्थिरोग तपासणीचे आयोजन अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे 30 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजल्यापासून करणार असून आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सांधेरोपण तज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र वैद्य हे गुडघेदुखी, खुबा, संधिवात तसेच हाडांच्या दुखण्याने त्रस्त असणाऱ्या रुग्णांची तपासणी करणार आहेत. ही सुविधा नगर येथे प्रथमच अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या मार्फत उपलब्ध केली जात आहे. नगर शहर आणि परिसरातील ग्रामीण अस्थिरोग रुग्णांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे उपचार मिळावेत या उद्देशाने ही सुविधा दिली जात आहे. यामध्ये सहभागी रुग्णांना शस्त्रक्रियेत खास सवलतही दिली जाणार आहे. गरजू रुग्णांनी अरुणोदय रुग्णालय येथे आकाश शहाणे 8483848495 तसेच अजित घाग 8355838808 या क्रमांकांवर संपर्क साधावा असे आवाहन अरुणोदय हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर शशिकांत फाटके यांनी सांगितले. डॉक्टर नरेंद्र वैद्य यांनी जगातील 10 देशात अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडल्या आहेत. 45,000हून अधिक गुडघेरोपण शस्त्रक्रिया, 12,000 रोबोटिक तंत्रज्ञानाचा वापर करून आणि 1,50,000हून अन्य अस्थिरोग शस्त्रक्रिया त्यांनी केल्या आहेत. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सर्वसामान्य जनतेला उपचार मिळावेत यासाठी डॉक्टर वैद्य कार्यरत आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकृष्ण जोशी, लोकमान्य हॉस्पिटलमध्ये मेडिकल डायरेक्टर म्हणून काम करतो आणि नगरमध्ये अरुणोदय हॉस्पिटलच्या माध्यमातून इथले जे विद्यमान आमदार आहेत संग्रामभैय्याजगताप यांच्या प्रयत्नातून आम्ही लोकमान्य हॉस्पिटलचे जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत आणि जगामध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे रोबोटिक्स असिस्टेड सांधेरोपण तज्ज्ञ म्हणून ज्यांची ओळख आहे असे डॉक्टर नरेंद्र वैद्य हे शनिवारी दिनांक 30 रोजी सकाळी 9 वाजता या ठिकाणी गुडघेदुखी, खुबेदुखी, मणक्याचे विकार या रुग्णांना ओपीडीद्वारे सेवा देणार आहोत. अरुणोदय हॉस्पिटल आणि लोकमान्य हॉस्पिटल यांचा सामंजस्य करार झालेला आहे आणि जगातल्या ज्या अस्थिरोगातल्या ज्या अत्याधुनिक तंत्रज्ञान आहेत, म्हणजे robotic assisted knee replacement surgery असेल, मणक्यांसाठी ज्या कॉब्लेशन थेरपी असतील किंवा स्पाईनची मिनिमल इन्व्हेसिव्ह स्पाईनचे ऑपरेशन्स असतील, खुब्यासाठी हिप रिप्लेसमेंट सारख्या सर्जरी असतील, या सर्जरी या ठिकाणी लोकमान्य हॉस्पिटलच्या माध्यमातून देणार आहेत. माझी नगरवासियांना कळकळीची विनंती आहे की डॉक्टर नरेंद्र वैद्य आपल्या शहरामध्ये आपल्यासाठी येणार आहेत, तर इथल्या नगर आणि ग्रामीण परिसरातल्या रुग्णांनी या संधीचा जरूर असा फायदा करून घ्यावा.
अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व लोकमान्य हॉस्पिटल पुणे हा आंतरराष्ट्रीय विख्यात जे डॉक्टर नरेंद्र वैद्य आहेत, जे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सांधेरोग तज्ज्ञ, जे आपल्या नगरमध्ये प्रथमच अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रोबोटिक असिस्टंट नी रिप्लेसमेंट करणार आहेत. त्यांची OPD येत्या शनिवारपासनं 30 डिसेंबरपासनं अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे चालू होणार आहे. तर जे काही पेशंट्स असतील नगरमधले, नगरच्या बाहेर, मी त्यांना सर्वांना आव्हान करते की गुडघेदुखी, सांधेदुखी, मणक्याचा आजार जे काही आहे त्याला घाबरू नका, बाहेर पडा आणि अल्प दरामध्ये तुमची जे उपचार करून घ्या आणि जास्तीत जास्त याचा लाभ घ्या.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.